नमस्कार मित्रांनो, आज आपण भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करतोय आणि ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. या आनंदाच्या दिवशी, अतिशय महत्त्वाच्या दिवशी BHEL जी एक आपली महारत्न कंपनी आहे. महारत्न कंपनी म्हणजे basically Bharat heavy electricals limited. Maharatna company जे म्हणतो आपण, त्याची जी लिस्ट आहे लोकोद्यम विभाग किंवा डिपार्टमेंट ऑफ पब्लिक एंटरप्राइज याच्या वेबसाईटवर आपण पाहिलं तर लिस्ट ऑफ महारत्नामध्ये पहिली जी आहे तीच भारत हेवी इलेक्ट्रिकल लिमिटेड. आणि आजचा आपला विषय जो आहे तो या भारत हेवी इलेक्ट्रिकल लिमिटेडमध्ये असलेल्या एका सुवर्णसंधी, जॉबच्या किंवा नोकरीच्या सुवर्णसंधीबद्दल आहे. आणि ही सुवर्णसंधी ही इंजिनियर आणि डिप्लोमा या दोघांसाठी पण उपलब्ध आहे. आणि विशेष महत्त्वाची गोष्ट अशी की या संधीसाठी याला पात्रता फेरीमध्ये तुमचे गेटचा स्कोअर जो आहे, गेट एक्झाम जी आहे त्याचा स्कोअर ग्राह्य, त्याचा स्कोअर महत्त्वाचा नाही आहे. या गेटच्या स्कोअर शिवाय पण तुम्ही याच्यामध्ये भाग घेऊ शकता, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तर तुम्हाला माहिती आहे, भारत हेवी इलेक्ट्रिकल लिमिटेड जी आहे ते एक भारतातल्या महारत्नापैकी एक असून त्यांचा साधारण जर आपण त्यांचं प्रॉडक्ट्स ते कोणत्या क्षेत्रामध्ये काम करतात हे जर बघायचं झालं तर aerospace, defence, electrical equipment, battery manufacturing, forging, locomotive, nuclear power, rail transport, hydro power, thermal power station, renewables यासारख्या इंडस्ट्रीमध्ये त्यांचा खूप महत्त्वाचं आणि मोठं काम आहे. त्याच्यामध्ये ते प्रॉडक्ट्स जे आहेत त्यांचे, त्याच्यामध्ये heavy duty gas turbines, ultra high voltage transformers, industrial valves, power electronics, boilers, electric motors, control shunt motor, reactors, electric locomotive generators, heat exchangers, nuclear reactors, switch gear, sensors, automation and control systems, transmission systems अशा या प्रकारचे वेगवेगळे प्रॉडक्ट्स ते डेव्हलप करतात, मॅन्युफॅक्चर करतात. त्यांचा साधारण 25,000 करोडचा त्यांचा रेव्हेन्यू 2024मध्ये विकिपीडियावर दाखवतोय, म्हणजे साधारण 2.8 billion US dollars, म्हणजे अतिशय मोठी अशी कंपनी आहे बलाढ्य. आणि त्याच्यामध्ये साधारण 30,000 लोक डिसेंबर 2022मध्ये भेलमध्ये कार्यरत होती. तर अशा अतिशय महत्त्वाच्या कंपनीमध्ये जी नोकरीची अपॉर्च्युनिटी आहे त्याच्याबद्दल थोडंसं आपण जाणून घेऊया, कारण ह्या अपॉर्च्युनिटी अशा वारंवार येत नाहीत, त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती असेलच. तर हे जे भेलचं करिअर पोर्टल आहे त्याचं मी तुम्हाला लिंक शेअर करेन ऑब्व्हियसली, पण त्याच्या आधी तुम्हाला माहिती आहे मी करिअर ड्रायव्हिंग स्कूलमध्ये काम करत असताना पहिला जॉब माणसाचा आपल्याला मिळण्यासाठी आणि त्याचबरोबर पहिला जॉब मिळाल्यानंतर पुढची 30-40 वर्ष आपल्या करिअरची सुखी समाधानी कशी होऊ शकतील याच्याबद्दल आपण काम करतो. आपलं निरीक्षण, ऑब्झर्वेशन, अनुभव हे सगळे आणि माहिती. तर हा यूट्यूब चॅनल मला अतिशय मदत करतो ह्या ज्या गोष्टी आहेत, नवनवीन जॉब्स, अपॉर्च्युनिटीज, एम्प्लॉयमेंट न्यूज, त्याचबरोबर करिअरबद्दलच्या माझे अनुभव, एक्सपिरियन्सेस, इन्साइट्स, इन्फॉर्मेशन या सगळ्या आपल्यापर्यंत मराठीमध्ये शेअर करण्यासाठी. मी ते इंग्लिशमध्ये पण करतोच, पण मराठीमध्ये ते लोक जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी हा एक अतिशय महत्त्वाचा उद्देश आहे माझा. त्यासाठी तुम्ही हे बाकीचे व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा, कारण आज जरी आपण भेलची चर्चा करणार आहोत, भेलमधल्या अपॉर्च्युनिटीबद्दल चर्चा करणार असलो तरी पण याच्या आधी L&T, Maruti Suzuki, Zensar, Deloitte, Wipro, TCS यासारख्या अनेक अपॉर्च्युनिटीबद्दल मी माहिती दिलेली आहे आणि अशा आपण पुढे पण देणार आहोत, त्याच्याबद्दल काही वाद नाही. त्यामुळे माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक करा, कॉमेंट करा, शेअर करा, जेणेकरून ही जी माहिती आहे ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. Coming back to our topic, आजचा जो विषय आहे ही लिंक मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. Don't worry about it. Recruitment of engineer trainee आणि सुपरवायझर ट्रेनी 2025 हे जे आहे याची लिंक मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर याची डिटेल ॲडव्हर्टिजमेंटवर आपण क्लिक केलं की आपण या ठिकाणी येतो आणि ही जी फाईल आहे त्या फाईलमध्ये आपली सगळी माहिती जी आहे ती आपल्याला मिळते. कारण याच्यामध्ये तुम्हाला बघायचं झालं तर याने थोडीशी हे जी ॲडव्हर्टिजमेंट आहे 03/2025 याच्यावरून आपल्याला ही ॲडव्हर्टिजमेंट आपल्याला मिळालेली आहे. इंजिनियर ट्रेनी आणि supervisor trainee recruitment for Bharat Heavy Electricals Limited. आता याची माहिती थोडीशी तुम्हाला देण्यासाठी, India's premier engineering and manufacturing enterprise since 1964 आणि कोर सेक्टर जे आहेत इंडस्ट्रीचे त्याच्यामध्ये वर्ल्ड क्लास प्रोडक्ट्स आणि सर्व्हिसेस देण्याचं काम हे BHEL करते. त्याच्यामध्ये पॉवरमध्ये मग थर्मल असेल, न्यूक्लिअर असेल, हायड्रो असेल, सोलर असेल, या सगळे generation, power transmission, defence, aerospace, rail transportation, oil and gas, e mobility with over 180 product offerings आणि 16 मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटी आहे त्यांच्या, 8 सर्व्हिस सेंटर आहेत, 15 रिजनल मार्केटिंग सेंटर्स आहेत, 4 रिजनल ऑफिसेस आहेत, 2 रिपेअर युनिट्स आणि 3 ॲक्टिव्ह जॉईंट व्हेंचर्स. याच्याबरोबर 150 current project site across India आहेत. हे करंट प्रोजेक्ट साईट आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत, कारण याच्यामधल्या ज्या पॉवर सेक्टरचे साईट्स आहेत त्याच्यामध्ये हे जी अपॉर्च्युनिटी आहे रोजगाराची त्याची डेप्युटेशन किंवा त्याची तिकडे तुम्हाला जाऊन काम करावं लागू शकतं. तर याच्यामध्ये टर्नओव्हर त्यांनी दिलेला आहे साधारण, ही जुनी माहिती आहे थोडीशी, 24,000 करोड, 24,000 करोड ह्या त्यांचा टर्नओव्हर होता आणि 6 कॉन्टिनेंट्समध्ये जवळजवळ 89 कंट्रीजमध्ये ते काम करतात. तर ही जी स्पेसिफिक अपॉर्च्युनिटी आहे त्याच्यामध्ये त्यांना यंग आणि डायनॅमिक ग्रॅज्युएट इंजिनियर्स पाहिजेत. याच्यामध्ये दोन जे सेक्शन्स आहेत, इंजिनियर ट्रेनी हे 150 नंबर्स त्यांना हवे आहेत, याच्यामध्ये ग्रॅज्युएशन महत्त्वाचं आहे. आणि जे सुपरवायझर ट्रेनी आहेत, आपण दोन्ही डिटेलमध्ये बघणार आहोत. हे जे सुपरवायझर ट्रेनी आहेत ते त्यांना 250 पाहिजे आहेत, त्याच्यामध्ये डिप्लोमासाठीची ही अपॉर्च्युनिटी आहे. तर याच्यामध्ये त्यांना परत एकदा रिपीट करतो मी, हे जे डिसिप्लिन्स आहेत इंजिनिअरिंगचे त्याच्यामध्ये mechanical, electrical, civil, electronics, chemical, metallurgy आणि त्याचबरोबर diploma in engineering hold disciplines like mechanical, electrical, civil आणि इलेक्ट्रॉनिक्स यांच्यासाठी ही अपॉर्च्युनिटी उपलब्ध आहे. हे जे 150 जागा आहेत इंजिनिअरिंग ट्रेनीच्या ज्या ग्रॅज्युएटसाठी आहेत, त्याच्यामध्ये मेकॅनिकलमध्ये 70, इलेक्ट्रिकलमध्ये 25, सिव्हिलमध्ये 25, इलेक्ट्रॉनिक्समध्ये 20, केमिकलमध्ये 5, मेटलर्जीमध्ये 5, अशा टोटल 150 जागा आहेत. आणि त्याचं जे पोस्टिंगचे प्लेस आहे ते पण इकडे दिलेले आहे. त्रिची, राणीपेठ, वायझॅग, बँगलोर आणि बाकीचे पॉवर सेक्टर साईट्स. याच्यामध्ये हे तुम्ही बघू शकता लोकेशन्स कोणते आहेत. माझं म्हणणं असं आहे की आपल्याला जेव्हा without gate गेटच्या स्कोअरशिवाय जर नवरत्न कंपन्या, महारत्न कंपन्यांमध्ये काम करायची संधी मिळत असेल तर हे लोकेशन्स महत्त्वाचे नाही आहेत. आपल्याला त्या संधीचा योग्य फायदा घेता आला पाहिजे, कारण एकदा तुम्ही सरकारी नोकरी मिळवली की त्यानंतर लोकेशन एवढं महत्त्वाचं ठरत नाही, हे तुम्हाला माहिती आहे. आणि सरकारी नोकरीच्या मागे महाराष्ट्रीयन मराठी माणसं तर लागलेली असतातच. त्याबद्दल सरकारी नोकरीचा हा जर तुमचा इंजिनिअरिंग केल्यानंतरचा हेतू असेल तरी अतिशय मोलाची संधी आहे, कारण याच्यामध्ये गेटची रिक्वायरमेंट नाही आहे. तर ह्या सगळ्या लोकेशन्स आहेत. त्याचबरोबर हे जे सुपरवायझर ट्रेनी आहेत त्याच्यामध्ये मेकॅनिकलमध्ये 140, इलेक्ट्रिकल 55, सिव्हिल 35 आणि इलेक्ट्रॉनिक्समध्ये 20 असे 250 त्यांना सुपरवायझर ट्रेनी पाहिजेत आणि त्याचे लोकेशन्स पण त्यांनी दिलेले आहेत तिकडे. तर याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट, जे सरकारी जे रोजगार असतात त्याबद्दल जे काही रूल्स आहेत, रिझर्वेशनचे असतील किंवा फिजिकल पर्सन्स विथ डिसेबिलिटी असतील किंवा बाकीचे असतील, लोकोमोटर डिसेबिलिटी किंवा low vision, deaf and hard of hearing, या सगळ्यांची त्यांनी व्यवस्थितपणे काळजी घेतलेली दिसून येते. तर याच्यामध्ये पॉवर सेक्टर साईट जे आहेत, 4 रिजन्समध्ये पॉवर सेक्टर साईट्स आहेत, त्याच्यामध्ये नॉर्दर्न, ईस्टर्न, वेस्टर्न आणि सदर्न अक्रॉस इंडियामधले. त्याच्यामध्ये power handling, power erection, power centre erection, commissioning, servicing of power projects at various sites हे सगळं ते करत असतात. त्याच्यामध्ये त्यांना आपल्या या लोकांची गरज आहे. तर हे ST, ET आणि ST, ET म्हणजे इंजिनियर ट्रेनी आणि ST म्हणजे सुपरवायझर ट्रेनी. ET हे ग्रॅज्युएशन नंतर करता येतील आणि STसाठी डिप्लोमा महत्त्वाचा आहे. तर हे रिक्रुटमेंट झाल्यानंतर या अलोकेटेड प्लेसेसमध्ये त्यांना पहिलं वर्ष हे ऑन जॉब ट्रेनिंग दिलं जाईल आणि त्यानंतर त्याच ठिकाणी त्यांना रिक्रूट करण्यात येईल प्रॉपर. त्यामुळे तिथे गेल्यानंतर 10 वर्षापर्यंत त्यांनी रिप्लेसमेंटची रिक्वेस्ट करू नये हे त्यांनी तिकडे आधीच लिहून ठेवलेलं आहे आणि हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि जरी तुम्हाला रिक्वेस्ट केली असेल अनअवॉइडेबल पर्सनल सर्कमस्टान्सेसमध्ये, तरी पण ज्या ठिकाणी तुम्हाला तुमची रिक्वेस्ट असेल ते तिकडे जर अवेलेबिलिटी वॅकन्सी असेल तरच त्याचा विचार केला जाईल, ते पण एक्सेप्शनल अपवादात्मक परिस्थितीमध्ये. तर हे जॉब स्पेसिफिकेशन बघून घेऊया आपण. एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे? इंजिनियर ट्रेनिंगसाठी mechanical, electrical, civil, electronics, chemical आणि मेटलर्जी याच्यामध्ये 5 फुल टाईम बॅचलर डिग्री असली पाहिजे. त्याचबरोबर हे जर full time bachelor degree in engineering and technology किंवा 5 वर्षाचा इंटिग्रेटेड मास्टर्स डिग्री किंवा dual degree programs in engineering or technology in the disciplines of mechanical, electrical, civil, electronics, chemical and metallurgical engineering from a recognized Indian university किंवा इन्स्टिट्यूट. त्याचं वयाची मर्यादा जी आहे ती कॅन्डिडेट्स बॉर्न बिफोर 1 फेब्रुवारी 1998च्या आधी ज्यांचा जन्म झाला त्यांनी अप्लाय करायची गरज नाही आहे, ते डिस्क्वालिफाईड झाले असं म्हणता येईल. त्याचबरोबर जर तुम्ही 2 वर्षाचा full time post graduation course केला असेल इंजिनिअरिंगमध्ये किंवा MTech किंवा MBA, तर ही जी वयाची मर्यादा आहे ते 29 वर्ष करण्यात आलेली आहे आणि हे वय 1 फेब्रुवारी 2025 या दिवशी ग्राह्य धरलं जाईल. म्हणजे 1 फेब्रुवारी 2025 या दिवशी तुमचं वय 27 वर्षापेक्षा जास्त नसावं. हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. आणि सुपरवायझर ट्रेनिंगसाठी फुल टाईम रेग्युलर डिप्लोमा तुम्ही केलेला असला पाहिजे. तो मेकॅनिकल असेल, इलेक्ट्रिकल असेल, सिव्हिल असेल किंवा इलेक्ट्रॉनिक्स असेल. आणि त्याचबरोबर minimum 65% marks or equivalent CGPA in aggregate of all years semesters, relaxable to 60% for SC ST candidate. याचा वयाची मर्यादा पण 27 वर्षाच आहे. 1 फेब्रुवारी 1998 नंतर जन्म झालेला आणि या व्यक्तीनेच फक्त याला अप्लाय करायचं आहे. याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे तर मला नमूद करावीशी वाटते, हे जे ट्रेड्स त्यांनी दिलेले आहेत, mechanical, electrical, civil, electronics, chemical आणि मेटलर्जी, याचे जे बाकीचे भाऊबंद आहेत त्या स्ट्रीम्समध्ये बाकीचे जे कोणकोणत्या डिसिप्लिन्स त्याच्यामध्ये कव्हर करतात याची माहिती पण आपल्याला दिलेली आहे. फॉर एक्झाम्पल, मेकॅनिकलमध्ये तुम्ही जर इंडस्ट्रियल मेकॅनिकल हा जो स्ट्रीम आहे त्याच्याखाली हे जे 12 त्यांनी उपविभाग दिलेले आहेत. समजा मी जर मेकॅट्रॉनिक्स इंजिनियर असेल तर मी मेकॅनिकलमध्येच अप्लाय करू शकतो. Production engineering, production and industrial engineering, thermal engineering, manufacturing technology, power engineering, mechanical and others, any allied branch with mechanical as a primary subject, ते मेकॅनिकल या सेक्शनखाली जातील. Mechatronics, production technology, manufacturing engineering, industrial engineering, industrial and production engineering या सगळ्या मेकॅनिकलमध्ये जातील. इलेक्ट्रिकलमध्ये power engineering, electrical instrumentation control, high voltage engineering, power systems and high voltage engineering, electrical machine, power plant engineering, energy engineering आणि electrical and others, any allied branch with electrical as primary subject, हे सगळे इलेक्ट्रिकल या सेक्शनखाली जातील, अप्लाय करतील रादर. इलेक्ट्रॉनिक्स या ज्या हे जे डिसिप्लिन आहे त्याच्याखाली अप्लाय करण्यासाठी पात्र कोण आहे? तर ज्यांनी इन्स्ट्रुमेंटेशनमध्ये इंजिनिअरिंग केलं आहे, applied electronics, power electronics, electrical and electronics, industrial electronics, mechatronics, control and instrumentation, electronics and any other allied branch with electronics as a primary subject, हे सगळे इलेक्ट्रॉनिक्स या डिसिप्लिनखाली पात्र ठरू शकतील. सिव्हिल या डिसिप्लिनखाली structural engineering, construction engineering, civil and others, any allied branch of with civil as a primary subject, हे सिव्हिल या डिसिप्लिनखाली अप्लाय करू शकतील. केमिकल या डिसिप्लिनखाली सिरॅमिक्स इंजिनिअरिंग, मटेरियल इंजिनिअरिंग आणि any allied branch with chemical as a primary subject can apply. मेटलर्जीच्या डिसिप्लिनखाली materials engineering, extractive metallurgy, foundry technology, process metallurgy, metallurgy and others, म्हणजे मेटलर्जी असा प्रायमरी सब्जेक्ट असलेले कोणतेही सगळे कॅन्डिडेट्स याच्याखाली या मेटलर्जी या डिसिप्लिनखाली अप्लाय करू शकतील. हे जे रिझर्वेशन आणि रिलॅक्सेशन्स आहेत ते गव्हर्नमेंट टिपिकल महारत्न असल्यामुळे गव्हर्नमेंटचे जे रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत ते इकडे लागू होतात. मग त्याच्यामध्ये अप्पर एज लिमिट रिलॅक्सेशन असेल किंवा बाकीच्या EWS candidates असतील, हे तुम्ही अवश्य वाचून घ्या, कारण याच्याबद्दल हे या मी तुम्हाला लिंक शेअरच करतोय, त्याबद्दल काय तुम्ही ते व्यवस्थित वाचून घेतल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. सिलेक्शन प्रोसेस जे आहे त्याच्यामध्ये कॅन्डिडेट्स इंटरेस्टेड इन जॉईनिंग, तुम्ही अप्लाय केल्यानंतर तुमचं स्क्रीनिंग झाल्यानंतर एक कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन CBE तुम्हाला द्यावी लागेल. हे CBE जे मार्क्स आहेत आणि इंटरव्ह्यूचे मार्क्स त्या CBEमध्ये शॉर्टलिस्ट झाल्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू होईल. याचे CBEचे मार्क्स आणि इंटरव्ह्यूचे मार्क्स याच्यानंतर मेरिट लिस्ट तयार केली जाईल. या फायनल मेरिट लिस्टमध्ये वेटेज जे आहे ते 75% वेटेज हे कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशनचं असेल आणि 25% वेटेज हे इंटरव्ह्यू बेस्ड असेल. आणि ह्या मेरिटनं जी फायनल मेरिट लिस्ट आहे त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू होईल आणि त्यानंतर तुमचं सिलेक्शन प्रोसेस सिलेक्शन झालं असं म्हणता येईल. त्याच्यामध्ये सिलेक्शनमध्ये पण दोन स्टेजेस आहेत. एक आहे कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन आणि इंटरव्ह्यू आणि त्यानंतर आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अँड स्क्रुटनी. हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन स्क्रुटनी हा सेकंड पार्ट आहे आणि जर तुम्ही CBE score तुमचा जर एलिजिबल नसेल तर तुम्ही या स्टेजला जाऊ शकत नाहीत ऑब्व्हियसली. त्यामुळे याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा पार्ट असा आहे की कारण हजारो विद्यार्थी जर या रोजगार या संधीसाठी पात्र उपलब्ध होणार असतील एक्झाम देण्यासाठी, तर ते पहिले जे जेवढ्या जेवढ्या जागा असतील, समजा 20 जागा असतील तर 100 टॉप विद्यार्थ्यांना शॉर्टलिस्ट केलं जाईल आणि त्यांच्यानंतर मग त्याच्यानंतर त्यांची पुढची प्रोसेस सुरू होईल. त्याचबरोबर जो डिप्लोमाचा प्रोसेस आहे सुपरवायझर इंजिनियर, त्याच्यामध्ये हा जो रेशो आहे तो 1:3 आहे. म्हणजे जर तुमच्याकडे 15 सुपरवायझर ट्रेनिंगची वेकन्सी असेल एखाद्या लोकेशनमध्ये तर तिकडे फक्त 45 मुलांनाच शॉर्टलिस्ट केलं जाईल आणि त्यांची पुढची प्रोसेस केली जाईल. हे महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर जे रिझर्वेशन आहे EBS, OBC, SC, ST वगैरे या सगळ्याचं रिलॅक्सेशन किंवा बाकीचे डिटेल्स तुम्हाला इथे तुम्हाला दिलेले आहेत, ते तुम्ही अवश्य पहा. हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि स्क्रुटिनी अतिशय महत्त्वाची आहे. त्यानंतरच तुम्हाला पुढचं सगळं जे प्रोसेस आहे ती दिली जाईल. याच्यामध्ये ट्रेनिंग इमोल्युशन, तुम्हाला पगार किती असेल हा अतिशय महत्त्वाचा पार्ट. आता BHEL या कंपनीमध्ये महारत्नामध्ये इंजिनियर ट्रेनिंगमध्ये तुम्ही जर जॉईन करणार असाल तर 50,000 ते 1,60,000 हा त्यांचा जो स्केल आहे, स्केल ऑफ पे आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला नोकरी, तुम्हाला पगार मिळेल. याचा साधारण साध्या भाषेमध्ये तुमचा वार्षिक वर्षाचा CTC हा 12 लाख असू शकेल साधारण, प्लस मायनस थोडा इकडे तिकडे. याच्यामध्ये मग basic pay plus dearness allowance plus perks and other allowances, benefits such as leave, medical facilities for self and dependent family members, provident fund, gratuity, uniform, company's accommodation or HRA, हे सगळं तुम्हाला मिळेल. त्या ते सिमिलर हे इंजिनिअरिंग ट्रेनिंगसाठी झालं. सुपरवायझर ट्रेनिंगसाठी तुम्ही भेलमध्ये असं तुम्ही एक वर्षाचं अंडर ट्रेनिंग दिल्यानंतर, ट्रेनिंग देत असताना तुम्हाला 32,000 याच्यामध्ये इंजिनियर ट्रेनिंग तुम्ही तुमचे पहिलं वर्षाचं ट्रेनिंग जे आहे, इंजिनियर ट्रेनिंग पहिल्या वर्षाचं ट्रेनिंग देत असताना तुमचा जो बेसिक पे आहे तो साधारण 12 लाख पर वर्षाचा, पर इयर एका वर्षाचा असेल वार्षिक. पण तो एक वर्ष कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला जेव्हा तिकडे रिक्रूट केलं जाईल भेलचा एम्प्लॉई म्हणून, तर त्याची तो जो सॅलरी ब्रॅकेट आहे ते 60,000 ते 180 यापर्यंत आहे. म्हणजे हा जो 12 लाख आहे तो साधारण 14 ते 15 लाख पर इयर इथपर्यंत जाऊ शकेल असा अंदाज आहे माझा. त्यानंतर सिमिलरली सुपरवायझर ट्रेनिंगसाठी जेव्हा तुम्ही पहिल्या वर्षी ट्रेनिंग घेत असाल तेव्हा तुमचं जे सॅलरी ब्रॅकेट आहे तो साधारण 7.5 लाख वार्षिक असेल. म्हणजे तो 32,000 ते 1 लाख हा जो स्केल ऑफ पे आहे त्याच्यामध्ये बसतो. एका वर्षाचं ट्रेनिंग तुम्ही कंप्लीट केल्यानंतर 33,500 ते 1,20,000 या बेसिक पेमध्ये तुमचं प्रमोशन होईल आणि त्यानुसार तुम्हाला पगार मिळत जाईल. याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा जो बॉन्डचा विषय आहे तो असा आहे की तुमचं सिलेक्शन जर झालं ट्रेनिंग म्हणून तर त्यांनी एक बॉन्ड एक्झिक्यूट करायचा. त्याच्यामध्ये मिनिमम 3 वर्षाचं, 3 वर्ष तुम्ही भेलबरोबर कंटिन्युअस काम कराल ट्रेनिंग संपल्यानंतर, असं तुम्ही लिहून देणार आहात. म्हणजे तुम्हाला कमीत कमी 4 वर्ष तरी भेलबरोबर काढावं लागतील. या 4 वर्ष कंप्लीट होण्याच्या आधी जर तुम्ही तो बॉन्ड ब्रेक केला तर त्याच्यामध्ये लिक्विडेटेड डॅमेज साधारण 5 लाख हे 5 लाख रुपये हे इंजिनियर ट्रेनिंगसाठी आणि 3 लाख रुपये हे सुपरवायझर ट्रेनिंगसाठी आहेत. म्हणजे तुम्हाला जर 4 वर्षाच्या आधी जॉईन झाल्यानंतर 4 वर्षाच्या आधी म्हणजे पहिलं वर्ष ट्रेनिंगचं आणि पुढची 3 वर्ष एम्प्लॉयमेंटची, 4 वर्षाच्या आधी जर तुम्हाला जॉब सोडायचा असेल तर तुम्हाला इंजिनियर ट्रेनिंग असाल तर 5 लाख रुपये आणि सुपरवायझर ट्रेनिंग असेल तर 3 लाख रुपये बॉन्ड ब्रेकेजसाठी द्यावे लागतील. हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर पुढचे जे पेन्शन कॉन्ट्रीब्युशन वगैरे काही मिळणार नाही, हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. CBE computer based examination interview झाल्यानंतर तुम्हाला मेडिकल फिटनेस टेस्ट द्यावे लागेल आणि त्यानंतरच तुमचं जॉईनिंग कंप्लीट होईल. तर मेडिकल फिटनेस टेस्ट जे आहे ते त्यांनी BHELनी जे दिलेले मेडिकल एक्झामिनेशन रूल्स आणि सेंटर्स आहेत, हे रूल्सचे पण डिटेल्स मी तुमच्याबरोबर शेअर करतो आहे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये. आणि ते जे सेंटर्स आहेत तिकडेच जाऊन त्यांनी ऑथराईज केलेल्या ऑथॉरिटीकडूनच ते सगळं तुम्हाला करून घ्यावं लागेल. जनरल इन्स्ट्रक्शन जे आहेत एक्झामिनेशन फॉर्मसाठी अनरिझर्व किंवा EWS OBCसाठी एक्झामिनेशन फी ही 600 रुपये आणि प्रोसेसिंग फी 400 आहे. म्हणजे टोटल 1072 रुपये एक्झामिनेशन फी आहे तुम्हाला, application fee. SC ST PWD आणि एक्स सर्व्हिसमॅन यासाठी 472 रुपये, कारण त्यांना एक्झामिनेशन फी वेव ऑफ केलेली आहे, माफ केलेली आहे. हे सगळे जे मेल ॲप्लिकेशन सबमिशन आहे ते ऑनलाईन आहे. ऑनलाईन सबमिशनची जी डेट आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. I will show you. Online submission application जे आहे ते 1 फेब्रुवारी 10 वाजता सुरू होणार आहे आणि ते 28 फेब्रुवारी 2025पर्यंत चालणार आहे. साधारण परीक्षे CBE जे आहे कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन त्याचे डेट्स ज्या साधारण ज्या आहेत त्या 11, 12 एप्रिल, 13 एप्रिल अशा असणार आहेत. हे सब्जेक्ट टू चेंज आहे ऑब्विसली. ते भेल हे तुम्हाला वारंवार तुमच्या ईमेल ID जेव्हा तुम्ही अप्लाय कराल तेव्हा तुमचे ईमेल ID द्यावे लागतील. त्याच्यामध्ये तुमचा ईमेल ID active असला पाहिजे, जेणेकरून जे काही एक वर्ष तरी कमीत कमी ॲक्टिव्ह असला पाहिजे आजपासून किंवा 1 फेब्रुवारीपासून, जेणेकरून भेल जे काही नोटिफिकेशन ईमेल्स तुम्हाला पाठवेल ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर हे सगळं बाकीच्या ID activation हे जे तुम्हाला वाचल्यानंतर लगेच लक्षात येईल. हे जे जनरल इन्स्ट्रक्शन्स आहेत त्याच्याबद्दल जे तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्हाला टेस्ट सेंटर किंवा व्हेन्यू आहे त्याचे 5 चॉईसेस तुम्हाला मिळतील. नियरेस्ट तुमच्या लोकेशनच्या नियरेस्ट जे टेस्ट सेंटर असेल तिकडे तुम्ही जाऊ शकाल. त्याचबरोबर CBE ही बायलिंग्युअल असेल, म्हणजे इंग्लिश आणि हिंदी दोन्हीमध्ये तुम्हाला देता येईल. इंटरव्ह्यूसुद्धा हिंदी आणि इंग्लिश या दोन्हीमध्ये देता येईल. बाकी रिझर्वेशनचे जे रूल्स आहेत ते तुम्हाला इकडे तुम्ही वाचल्यानंतर लक्षात येतील. याच्यामध्ये महत्त्वाचा गोष्ट आहे की candidate should be able to furnish their degree and final year marksheet at the time of interviews and document verification. Failing which, म्हणजे जेव्हा आपण इंटरव्ह्यू किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन स्टेजला जाऊन सिलेक्शन झाल्यानंतर तेव्हा आपल्याकडे फायनल इयरची डिग्री, मग तो डिप्लोमा असेल किंवा डिग्री असेल, ते फायनल इयरचं सर्टिफिकेट आपल्याकडे असणं गरजेचं आहे. अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. त्याशिवाय पुढची प्रोसेस केली जाणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर हे त्या डिस्क्लेमर्स वगैरे आहेत, हे तुम्ही वाचल्यानंतर लक्षात येईल. हे मी तुमच्याबरोबर शेअर करतोय, ऑब्व्हियसली तुम्ही हे अवश्य पहा आणि हे पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हे जे महारत्न कंपनी आहे भारत हेवी इलेक्ट्रिकल लिमिटेड, तर याच्यामध्ये जॉईन करण्याची अतिशय मोलाची संधी तुम्हाला मिळते आहे आणि भारताच्या जडणघडणीमध्ये स्वतःची भूमिका काहीतरी अतिशय महत्त्वाची, खारीचा वाटा काय होईना पण महत्त्वाची भूमिका बजावण्याची संधी तुम्हाला मिळते, ते पण GATE स्कोअर नसताना. हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे या संधीचा तुम्ही अवश्य फायदा घ्या, जेणेकरून हे ॲप्लिकेशन 1 फेब्रुवारीला सुरू होणार आहे, ते लवकरात लवकर अप्लाय करा आणि त्यामुळे पुढची प्रोसेस सुरू होईल. याच्यानंतरची ॲडिशनल इन्फॉर्मेशन जे आहे, CBEचं सिलेबस किंवा त्यांचा टेस्टिंग पॅटर्न वगैरे याच्याबद्दलची माहिती जशी मिळेल तशी आपल्यापर्यंत शेअर केली जाईल. कमिंग बॅक टू तुम्हाला रिक्वेस्ट अशी असेल की हे सगळं तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर बघताय, माझी रिक्वेस्ट अशी असेल की हा यूट्यूब चॅनल तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. Like, comment, share and subscribe, जेणेकरून ही माहिती जी आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्याचा विशेषतः मराठी, आपण मराठीमध्ये हा व्हिडिओ बनवतोय, इंग्लिशमध्ये पण आहे पण मराठीमध्ये आपल्यापर्यंत पोहोचण्याचा हा सोपा मार्ग मला वाटतो. कारण ग्रामीण एरियामध्ये ज्या मी स्वतः ग्रामीण भागातून आलेला असल्यामुळे ग्रामीण भागापर्यंत ही माहिती पोहोचणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि ती माहिती पोहोचल्यानंतरच पुढचे करिअरचे जे काही मूव्ज आहेत किंवा करिअरचं प्लॅनिंग आहे किंवा मॅपिंग आहे ते ग्रामीण विद्यार्थ्यांना करता येईल असं मला वाटतं. म्हणून ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा खटाटोप. तर हा यूट्यूब चॅनल तुम्ही अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशा ज्या महत्त्वाच्या सरकारी किंवा निमसरकारी किंवा प्रायव्हेट सेक्टरमधल्या जॉब्स आहेत, फ्रेशर्ससाठी असतील किंवा एक्सपिरियन्स लोकांसाठी असतील, not only engineering, non engineering सुद्धा, BBA, BCS, BCA वगैरे अशा सगळ्यांसाठी, BA, BCom, BSc याची माहिती आपण देत राहतो, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत रोजगाराच्या संधी पोहोचतील आणि त्याच्यावर आपण ताबडतोब ॲक्शन घेतली पाहिजे. कारण हे जे फॉर्म ॲप्लिकेशनचे डेट्स आहेत त्या फिक्स असतात, त्यानंतर आपल्याला एक्सटेन्शन मिळत नाही. त्यामुळे जर ॲप्लिकेशन दिलंच नाही आपण तर पुढची प्रोसेस आपली होणारच नाही ऑब्व्हियसली. तर माझी रिक्वेस्ट अशी असेल की यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ही माहिती जास्तीत जास्त लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचेल आणि त्यानुसार आपण पुढचं मार्गक्रमण करू शकू, ही विनंती. आणि प्रजासत्ताक दिनाच्या 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा वन्स मोर, वन्स अगेन. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. परत एकदा बोलतोय आणि धन्यवाद.